कार्यालयीन कामकाजाच्या वेळेची सकाळी 10 ते संध्याकाळी 5 ही पारंपरिक मानसिकता बदलण्याची आवश्यकता असून वेगवेगळ्या वेळांसाठी केंद्र सरकारनं राष्ट्रीय धोरण आखावं अशी मागणी मुख्यमंत्र्यांनी नीती आयोगाच्या बैठकीत केली आहे. रुबेल सोनू शेख याला अटक करण्यात आली असून चौकशीत तो बांगलादेशी असल्याचे अनेक पुरावे पोलिसांच्या हाती असल्याची माहिती गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे. मुंबईत रोज किमान 7 जणांची सायबर फसवणूक होत असून गेल्या वर्षभरात घडलेल्या सायबर गुन्ह्यांपैकी फक्त 8.5% गुन्हे मुंबई सायबर सेलने उघडकीस आणू शकलं. राजकारणात अनेकांना यावंसं वाटतं, परंतु सर्वात अवघड असं हे क्षेत्र आहे. रस्ते, तलाव इत्यादी कामांपेक्षा वागणे, बोलणे आणि व्यवहारावर पुढाऱ्यांना मतं मिळतात असं केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. कणकवली वरवडे सुतारवाडी येथील जमिनीच्या वादातून मारहाण झाली. यात 15 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कातकरी आदिवासी समाजातील पुरुषांसह महिलेला फोंडाघाट वनक्षेत्रातील वनरक्षकाकडून दांड्यानं बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. आंबोलीतील पंपसमोर चारचाकी आणि दुचाकीमध्ये अपघात झाला असून अपघातात दुचाकीवरील दोन्ही युवक जखमी झाले. शेर्ले सावरीजवळील परिसरात रविवारी दुपारी काजू बागायतीला लागलेल्या आगीत काजूसह गवताच्या गंजीही जळून खाक झाल्यानं सुमारे 35 हजारांचं नुकसान झालंय. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. सिंधुदुर्गात 6034 जणांनी कोरोनावर मात केली आहे. 178 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. आज आणखी 4 जणांचे कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. सिंधुदुर्गात कोरोनामुळे आतापर्यंत 173 जणांचा मृत्यू झाला आहे. लग्नाला नकार दिल्यानं तरुणानं 21 वर्षीय तरुणीला रेल्वेसमोर ढकलल्याचा धक्कादायक प्रकार मुंबईत समोर आलाय. डोंबिवली परिसरातील मानपाडा भागात असणाऱ्या एका कामगार छावणीला भीषण आग लागली. या आगीत एका कामगाराचा होरपळून मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे, तर एक कामगार गंभीर जखमी असल्याचंही समजलंय. क्षुल्लक कारणावरून 3 अल्पवयीन मुलांना विवस्त्र करून अमानुष मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार अंबरनाथ पश्चिमेतील चिंचपाडा भागात उघडकीस आलाय. मुख्य आरोपी गजानन मारणे हा फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी 4 पथक रवाना केली असून इतर 150-200 जणांचा शोध घेण्यासाठी 9 पथकं त्याचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आली आहेत, अशी माहिती पिंपरी चिंचवड पोलिसांनी दिली आहे. कोरोना येणार हे अल्लाला 2011 मध्येच समजलं होतं, त्यामुळे कब्रस्तानसाठी जागा मिळाली आणि कब्रस्तान बांधून पूर्णही झालं असं विधान आव्हाड यांनी केलं. पुण्यात रात्री 11 वाजेनंतर बाहेर फिरण्यास बंदी घालण्यात आली असून 28 फेब्रुवारीपर्यंत शाळा महाविद्यालय बंद राहणार आहेत.
देशातील एकूण 5 राज्यांमध्ये कोरोना रुग्णसंख्येचा आलेख उंचावताना दिसतोय. यामध्ये केरळ, महाराष्ट्र, पंजाब, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या राज्यांचा समावेश आहे. आरोग्य खात्यानं दिलेल्या माहितीनुसार शनिवारी देशात जवळपास 22 दिवसांनी कोरोना रुग्णांची जास्त संख्या आढळून आली. शनिवारी देशात 13,993 म्हणजे जवळपास 14,000 रुग्णांचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आलाय. दिल्लीतील रिंकू शर्मा हत्या प्रकरणात क्राईम ब्रँचनं मोठी कारवाई केली आहे. पथकानं आणखी 4 आरोपींना अटक केली आहे. एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार झाल्याची घटना उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये घडली आहे. पीडित मुलगी शेतावर गेली होती, त्याचवेळी गावातील तिघांनी तिचं अपहरण केलं. जम्मू काश्मीरमधील अनंतनागमध्ये सुरक्षा दलानं मोठ्या प्रमाणात दहशतवाद्यांचा दारुगोळा जप्त केला आहे. यावेळी काही शस्त्रही सापडली. दहशतवाद्यांचा हल्ल्याचा कट होता. रशियात पोल्ट्री फार्ममध्ये काम करणाऱ्या कामगारांना बर्ड फ्लूचा संसर्ग झालाय. माणसाला बर्ड फ्लूची लागण होण्याची जगातील पहिलीच घटना घडली आहे. धावपट्टीवरून आकाशात झेपावलेल्या विमानाच्या इंजिनानं पेट घेतल्याची घटना समोर आली आहे. अमेरिकेतील डेन्व्हर विमानतळावरून उड्डाण भरल्यानंतर ही थरारक घटना घडली आहे. फेसबुकनं म्यानमारमध्ये लष्कराचे मुख्य पेज डिलीट केलंय. नियमांचं उल्लंघन केल्यामुळे ही कारवाई केल्याचं कंपनीकडून सांगण्यात आलंय. अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको या देशात कोरोनाबाधितांचा आकडा वाढतच आहे. त्यामुळे या देशात पुन्हा लॉकडाऊनचे निर्बंध वाढवण्याचा निर्णय घेतला आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.